अभिनेत्री ashwini bhave या चित्रपटसृष्टीतील हरहुन्नरी अभिनेत्री आहेत. त्यांनी आजवर दमदार भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात वर्षानुवर्षे राज्य केलं आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सुपरहिट चित्रपट चित्रपटसृष्टीला दिले आहेत. तर आज आपण या व्हिडिओमार्फत अशा हुशार अभिनेत्रीच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी marathi Kalavishva या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. मित्रांनो, अभिनेत्री ashwini bhave यांच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याचे नाव किशोर बोपार्डीकर असून ते अमेरिकेत वास्तव्यास आहेत. किशोर हे एक मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत व या जोडप्याला एक मुलगा व एक मुलगी सुद्धा आहे. तर मित्रांनो, ashwini bhave यांचा हा गोड परिवार तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.